घे पोळी गेली घे ना.
आज कस काय झालं?
खाल्लंच नाही आणि.
अहो तुम्हाला पाहिलं कीच कळतंय ना.
काय लय काय विशेष वाटेना. अरे राहू दे राहू दे.
तुमचं तुम्ही करून कराव द्या.
अरे राहू दे, आहे जरा चांगलं आहे.
पण खायचं ना, केलं तर खायचं ना गुपचूप.
मस्त झाला आजचं, चांगलं झालं. भाजी वरण नंबर एक झाले आज.
हा.
भात गीत घातला का?
घातला.
लिंबू बी आणलं वाटतंय आज.
गिळा मुकाने ना.
पुन्हा घे एखादी पोळी.
भाजी चांगली झाली का? आ?
चांगली झाली, चांगली झाली आज. भात घातला का?
घातला ना.
तोंड खराब कर जाऊ नको.
पाहिले की तुम्हाला भाजी कळती.
दोन घास जेवण शिल्लक झालं ना तर दणकावून दोन किलो कापूस शिल्लक येतोय, उग नाही.
माग माग तर राहतात. मग हे पाच किलो होतं तेव्हा तुमचा नेमका दोन किलो होतोय.
पोटात गाडीत मध्ये जर पेट्रोल टाकलं तर गाडी पळती, तसं माणसाच्या पोटात जर दोन घास शिल्लक गेले काम बी रानात शिल्लक होते.
हा. मग आज किती कापूस होईल?
आज का?
हा.
ए, ऊन कमी होऊ दे ना, ऊन कमी झाल्यावर मी येईन, तोपर्यंत तू येच.
म्हणजे ऊन कमी झाल्यावर संध्याकाळी येतं का?
अरे ऊन ताप गिबा आली, बिमार पडलो तर पैसे कोणाला लागतील? तुलाच लागतील ना, तुलाच न्यावं लागेल ना दवाखान्यात.
हो मग आता ऊन चटकायले हे की नाही बरं?
हा.
पण गाडीत पेट्रोल पडायले म्हणल्यावर खन खन येतो लागायला यावा ना.
जेवण केल्यावर कसं आहे, थोडं अंग दुखते, आराम करावा लागतो थोडा.
हा.
तोपर्यंत ऊन कमी होते.
हा.
ऊन उतरलं की येतो मी.
ऊन उतरल्यावर येता.
भात केला खरंच? लिंब
भात केला, लिंबू टाकलंय, आता खन खन कापूस चाल चला, ऊन गिन काय नाही आता.
लिंब लय महाग आहेत, कुठून आणले लिंब? का विकत आणले? पैशाचा खराब आहे.
हो.
उन्हाळा हे काळा उन्हाळा म्हणतात, एक एक रुपया गाडीच्या चाकावाने दिसायलाय. जरा पैशाची जरा बचत करायचं शिक जरा. मरणाचं भाजी तेल दिसायले, उडवा उडी उडवा उडी, दोन हजार रुपये पुरणच हप्त्याला, नुसता किराणालाच. बचत केल्याशिवाय काही खरं नाही माणसाचं.
मग खाऊ नका ना.
अरे राहू दे, एवढं जेव दे ना बाबा.
खाऊ नका मग, खाऊ नका. बचत करा, गिळायला बरं लागतंय.
चावत नाही आज जेवण होईन जरस. कर चालू कर, उशीर व्हायला.